सोलापुरातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आणि मुलींनी शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या कार्यालयाबाहेर जल्लोष केला.
सोलापुरातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आणि मुलींचा शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या कार्यालयाबाहेर जल्लोष साजरा करण्यात आला. लाडकी बहीण योजनेचा तीन हजारांचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा झाल्यानं हा उत्सव बघायला मिळाला. उरात आता भरलीय धडकी, मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी, अशा घोषणा महिला आणि मुलींनी दिल्या. तसंच शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्याकडं मुख्यमंत्र्यांपर्यंत आमच्या राख्या पोहोचवा म्हणून राख्या दिल्या. रक्षाबंधन दिनी मुंबईला मुख्यमंत्र्यांपर्यंत या राख्या पोहोचवणार असल्याचं शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी सांगितलं.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत भावानी दिलेला शब्द पूर्ण केला आणि सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेत. त्यामुळे सोलापुरातल्या या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या मुख्यमंत्री भावाचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि या सगळ्या महिलांनी इथे येताना आपल्यासोबत ही अशी एक एक राखी आणलेली आहे की आम्ही जरी मुंबईपर्यंत पोहोचू शकलो नाही तरी सुद्धा तुम्ही आमच्या वतीनं आमच्या लाडक्या भावापर्यंत आमची ही राखी पोहोचवा अशी ती विनंती करत आहेत. खरं तर आतापर्यंत आपण अनेक लोक पाहिले की जे महिला सन्मानाच्या गोष्टी करत होत्या, पण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज एक कोटी सदोतीस लाख महिलांचे अर्ज मंजूर झालेत आणि थेट त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. या सगळ्या बहिणी ह्या खूप आनंदी आहेत. या झोपडपट्टीमधल्या महिला आहेत, हातावरती पोट आहे ह्यांचं, परंतु भावाच्या ओवाळणीचा आधार त्यांना मिळाला त्यामुळे ते आनंदी.